Acharya 90 FM, 90 FM.
नमस्कार प्रेक्षक हो, Acharya 90 FM Your Own रेडिओमध्ये मी तेजस्विनी माझ्या सगळ्या इंटर्नसोबत तुमचं स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन विशेष हा कार्यक्रम तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत कौरवी, भूमी, सुकृती, किरण, वैभवी आणि मधुरा. या सगळ्या आपल्या आचार्य मराठे महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत आणि नेहमीच आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून तुमच्या भेटीला येत असतो. आणि भाऊ बहिणीचा हा खास सण आहे आणि त्यामुळे आम्ही अगदी सज्ज झालेलो आहोत. भाऊ रायांना कसं ओवाळायचं आणि नंतर लुटायचं यासाठी. <laughs> तर बंध हा प्रेमाचा नाव ज्याचे राखी, बंध हा प्रेमाचा नाव ज्याचे राखी, बांधते भाऊराया आज तुझ्या हाती, असा हा राखी पौर्णिमेचा दिवस आणि भाऊरायाला ओवाळण्याचा दिवस, भाऊ आणि बहिणीचं नातं सांगणारा हा दिवस आहे. आणि सगळ्या जणी नटून थटून सजल्या असतील आणि मस्तपैकी आपल्या भावाच्या घरी गेल्या असतील किंवा काही काहींचे भाऊ बहीण आपली सासरी गेल्यामुळे कधी कधी भाऊ पण बहिणीच्या घरी भेटायला येतात आणि छान एक गोड नातं, कधी छान छान गिफ्ट्स मिळतात बहिणीला आणि आपल्या सगळ्या बहिणींसाठी तो फार आनंदाचा सोहळाच असतो. तर या रक्षाबंधनची माहिती आज आपल्याला करून देते कौरवी. कौरवी, सांग.
नमस्कार, मी कौरवी महेश घडशी तुमचं स्वागत करते. तुम्ही पाहत आहे Acharya 90 FM Your Own Radio. नात्यांची गोड बंधनं रेशमाच्या धाग्याने अधिक समृद्ध करणारे सण म्हणजेच रक्षाबंधन. रक्षाबंधन हा हिंदू धर्मामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. हा सण भाऊ बहिणीचा पवित्र सण आहे. हा सण श्रावणात साजरा केला जातो. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये शुभ मानला जातो. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा सण आहे. हा दिवशी भाऊ बहीण नवे कपडे घालतात. बहीण भावाला पाटावर बसून भावाच्या कपाळी टिळा लावते. मनगटावर रक्षासूत्रच म्हणजे राखी बांधते आणि आरती ओवाळते, मिठाई खाऊ घालते आणि बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ बहिणीला एक भेटवस्तू देतो किंवा भेटवस्तू देतो आणि तिचे दीर्घ आयुष्य
चिंतितो. बरोबर, खूप छान.
खूप सुंदर माहिती आणि सगळ्यांनाच म्हणजे रक्षाबंधनचं महत्त्व माहितीच आहे, पण कौरवीने स्वतः स्वतःच्या शब्दात लिहून ते अधिक नाट्यमयतेने आपल्यासमोर सादर केलंय. आता वळूयात भूमीकडे. भूमी, यामागची थोडी इतिहास, म्हणजे रक्षाबंधन हा सण कधी सुरू झाला आणि कधीपासून आपण करायला लागलो, ह्याच्या मागे एक आख्यायिका आहे, त्याविषयी सांगते. हा भूमी.
नमस्कार, मी भूमी तुमचं स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM, Your Own Radio. Shravan पौर्णिमेला येणाऱ्या रक्षाबंधन या सणाच्या दिवशी बहीण आपल्या भावाचे औक्षण करून त्याला प्रेमाचे प्रतीक म्हणून राखी बांधते. भाऊ आपल्या बहिणीला ओवाळणी म्हणून भेटवस्तू देऊन तिला आशीर्वाद देतो. अनेक वर्षापासून चालत आलेल्या रक्षाबंधन या सणामागील इतिहास, शास्त्र, राखी सिद्ध करण्याची पद्धत आणि या सणाचं महत्त्व जाणून घेऊया. पाताळातल्या बळीराजाच्या हातात लक्ष्मीने राखी बांधून त्याला आपले भाऊ केले व नारायणाची मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. 12 वर्ष इंद्र आणि दैत्य यांच्यात युद्ध चाललेला. आपली 12 वर्ष म्हणजे त्यांचे 12 दिवस. इंद्र थकून गेला होता आणि दैत्य वरचढ होत होते. इंद्र त्या युद्धातून स्वतःचे प्राण वाचून पळून जाण्याच्या सिद्धतेत होते. इंद्राची ही व्यथा ऐकून इंद्राणी गुरूंना शरण गेली. गुरु बृहस्पती ध्यान लावून इंद्राणीला म्हणाले, जर तू आपल्या पतिव्रत्य बळाचा उपयोग करून हा संकल्पना केलास की माझे पतिदेव सुरक्षित राहावे आणि इंद्राच्या उजव्या मनगटावर एक धागा बांधलास तर इंद्र युद्ध जिंकेल. इंद्र विजयी झाले आणि इंद्राणीची संकल्प साकार झाला. राखी बहिणीने भावाच्या हाताला बांधायची असते आणि त्यामागे भावाचा उत्कर्ष व्हावा व भावाने बहिणीचं रक्षण करावे ही भूमिका असते. तांदूळ, सोने आणि पांढऱ्या मोहऱ्या पुरचुंडीत एकत्र बांधल्याने रक्षा अर्थात राखी सिद्ध होते. ती रेशमी दोऱ्याने बांधली जाते. तांदूळ व सर्वसमावेशकतेचे प्रतीक म्हणजेच ते सर्वांना आपल्यात सामावून घेणारे, तसेच ते सर्व लहरींचे उत्तम आदान प्रदान करणारे आहेत. तांदूळाचे समुच्चय पांढऱ्या वसनात बांधून तो रेशमाच्या धाग्याने शिवरूपी जीवाच्या उजव्या हातात बांधणे म्हणजेच एक प्रकारे सात्विक रेशमी बांधणे सिद्ध करणे. रेशमी धागा सात्विक लहरींचे गतिमान वहन करण्यात अग्रेसर आहे. श्रीकृष्णाच्या बोटातून वाहणाऱ्या रक्तप्रवाहाला थांबवण्यासाठी द्रौपदीने तिच्या साडीचा पदर फाडून त्याच्या बोटाला बांधला. बहीण भावाला होणारा त्रास कदापि सहन करू शकत नाही. त्याच्यावर आलेले संकट दूर करण्यासाठी ती काहीही करू शकते. राखी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावाला राखी बांधताना हाच भाव ठेवला पाहिजे. बहिणीने भावाच्या कल्याणासाठी व भावाने बहिणीच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. हल्ली राखीवर ओम किंवा देवतांचे चित्र असतात. राखीच्या वापरानंतर ती इतर ठिकाणी पडल्यामुळे एक प्रकारे देवता व धर्म प्रतीक यांचे विडंबन होते. हे टाळण्यासाठी राखीचे पाण्यात विसर्जन करा असे आवाहन सनातन संस्थेत केलेले आहे. धन्यवाद.
वा, खूप छान. आणि राखीचंच आपण कसं रक्षण केलं पाहिजे हे पण सांगितलं आहे. आणि राखी बांधल्यामुळे भावाला जसं चांगलं आयुष्य आरोग्य मिळतं, बहीण जशी कामना करते तसंच भाऊ देखील बहिणीच्या आरोग्यासाठी आणि आयुष्यासाठी कामना करतो. खूप छान माहिती सांगितली. आणि आता मार्केटमध्ये बऱ्याच म्हणजे सगळं मार्केटच, आपली सगळी बाजारपेठ सजली आहे ना राख्यांनी. म्हणजे दिवाळीला कंदिलांनी सजते आणि आता राख्यांनी सजलेली आहे. त्यामुळे खूप छान वाटतं ना बाजारपेठेत आपण शॉपिंग करायला जातो तेव्हा. आणि आता तर विकेंड आहे आणि आज विकेंड धरूनच भाऊ बहिणीचा हा सण रक्षाबंधन आलेला आहे. त्यामुळे सगळ्या भाऊ बहिणींची फार चंगळ आहे. सगळं शनिवारी वगैरे आरामात ते शॉपिंग करू शकतात आणि सोमवारी सण आपले साजरे करू शकतात. तर राख्यांच्या डिझाईन्स किती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत याविषयी आपल्याला माहिती सांगते सुकृती.
नमस्कार, मी सुकृती शिंदे तुमचे स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM your own radio. Rakshabandhan नुकतं काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. येत्या 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा मुहूर्त आहे. त्यामुळे सध्या बाजारात वेगवेगळ्या डिझाईनच्या राख्यांनी दुकानं सजली आहेत. यावर्षी अनेक नवे ट्रेंड राख्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. भाऊ बहिणीच्या नात्याचं, त्यांच्यातल्या प्रेमाचं प्रतीक म्हणजे रक्षाबंधनाचा सण. वर्षभर सर्वच भाऊ बहीण या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. हिंदू संस्कृतीनुसार श्रावणातील नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करते. तशाच बरोबर बहिणीच्या रक्षणाचे वचन यावेळी भाऊ बहिणीला देतो. पूर्वी राखी साजरी करताना जर बहिणीने रेशमी धागाही मनगटावर बांधला तरी भावाला आनंद व्हायचा. मात्र यंदाचा काळच वेगळा आहे. आता तर भावांना वेगवेगळ्या डिझाईनच्या राख्या हव्या असतात. त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनाला बाजारात नवीन ट्रेंड असतो. यावेळी फॅन्सी राख्यांनी ट्रेडिशनल राख्यांची जागा घेतली आहे. एकीकडे लहान मुलांमध्ये तिरंगा राखीचं क्रेज आहे, तर मोठ्यांची पसंती ही चुडी राखी आणि इको फ्रेंडली ब्रेसलेट राख्यांना आहे. त्यामुळे सध्या रक्षाबंधनाच्या या पारंपरिक सणाला आता स्टायलिश टच मिळाला आहे. मोठ्यांसोबतच लहान मुलांनाही रक्षाबंधन सणाची उत्सुकता असते. यावेळी लहान मुलांमध्ये तिरंगा राखीचं क्रेज पाहायला मिळत आहे. तिरंगाच्या आकाराची ही राखी अत्यंत सुंदर आहे. कार्टून राख्यानंतर या तिरंगा राखी लहान मुलांची पसंती आहे. यंदा बाजारात चुडी राखीची खूप डिमांड आहे. राखीचे हे डिझाईन अगदी नवं आणि वेगळं आहे. ही राखी रंगीबेरंगी असल्याने त्या ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करत आहे. चुडी राखी ही एखाद्या बांगडी किंवा कड्याप्रमाणे असते. त्या दिसायला तर खूप सुंदर असतात, त्यासोबतच घालायलाही कम्फर्टेबल असतात. तसेच ही राखी लवकर खराबही होत नाही. त्यामुळे तो अधिक काळ मनगटावर टिकून राहते. यावेळी रक्षाबंधनाला पांढरे मोती, फॅन्सी जरी आणि दरदोजी राख्यांचीही आवड डिमांड केली आहे. या राख्या दिसायला अत्यंत साध्या आणि सुंदर असतात. या राख्याही यंदा ट्रेंडमध्ये आहेत. भावासोबतच बहिणी साहेबांना बांधणाऱ्या राख्यांमध्येही यावेळी वेगळा ट्रेंड आहे. या राख्यांमध्ये वेगवेगळी व्हेरायटी पाहायला मिळत आहे. घुंगरू, लाख, राजस्थानी, मिरर वर्क आणि काचेची सजावट असलेल्या राख्या सर्वांनाच लक्ष वेधून घेतात. यामध्ये colour stone, kundan work, coloured बीट्सचाही वापर करण्यात आला आहे. इतर ट्रेंड सोबत यंदा काही विशेष राख्या बाजारात पाहायला मिळत आहेत. या राख्यांवर संदेश किंवा नावं, भाऊ असं सगळं लिहिलेलं असतं. या राख्याही सध्या ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये छोटा भाऊ, छोटा भाई, ब्रो, बडे मिया, वीरे, स्वॅग भाई अशा हटके नावांच्या डिझायनर राख्या, पेंडेंट राख्याही ग्राहकाचं लक्ष वेधून घेत आहेत. तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
वा, खूप छान. म्हणजे आपण आता सगळे बाजारपेठ फिरून आलोय म्हणून आपल्याला ह्या राख्या जवळून माहिती झालेल्या आहेत. कारण पूर्वी असं नव्हतं, म्हणजे कसं एक छान अशी रेशमी धागा असायचा आणि त्याच्यामध्ये, पण हल्ली एवढे लहान मुलांचे पण एवढे कार्टून्स आलेत आणि मग ते त्यांना त्याच राख्या हव्या असतात. लहान मुलांचं असतं आणि मोठ्यांना ते तिरंगा आणि तू जसं सांगितलं तशा राख्यांची क्रेज आहे आता. खूप छान छान माहिती तुम्ही लिहून काढली आणि सगळं छान सादरीकरण करताय. प्रेक्षक हो, एक छोटीशी विश्रांती घेऊया आणि रक्षाबंधन या विशेष भागात पुन्हा भेटूया. तुम्ही ऐकत राहा Acharya 90 FM your own radio.
Acharya 90 FM, 90 FM.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM your own radio आणि आज आपण रक्षाबंधन विशेष भाग साजरा करत आहोत कौरवी, भूमी, सुकृती, किरण, वैभवी आणि मधुरासोबत. तर प्रेक्षक हो, आता बोलूया किरणकडे आणि किरण आपल्याला सेलिब्रिटी राख्या कसं, म्हणजे हा सण कसा सेलिब्रेट करतात त्याविषयी सांगणार आहे. कारण हल्ली सगळ्या सणांचा एक इव्हेंट होतो, म्हणजे सोहळा होतो आणि सेलिब्रिटींना सगळे आपण उत्सुक असतो की बुवा आपल्या घरात रेग्युलर होतं, पण सेलिब्रिटींचं एवढं व्यस्त शेड्यूलमध्ये सेलिब्रिटी कसं सेलिब्रेट करत असतील? कोण सिरियलच्या सेटवर बिझी असतं, कोण चित्रपटाच्या शूटिंगसाठी बिझी असतं, हो की नाही? मग त्यांचं रक्षाबंधन कशा प्रकारे, कारण कधी कधी काय होतं, मुंबईत कामानिमित्त अनेक लोक येतात, मग त्यांचे भाऊ किंवा त्यांच्या बहिणी गावाकडेच असतात, मग त्यांना पूर्वी पत्राने आपण राखी पाठवायचो. तुम्ही कधी पाठवली आहे पत्राने राखी?
अजून तर नाही.
<laughs> नाही. <laughs> पत्राने राखी पाठवायची पद्धत होती आणि अगदी जर आपला भाऊ परदेशी असेल तर मग त्याला पाठवायचं असं कुरिअर करायला लागायचं. तर आता ठीक आहे, आपण सेलिब्रिटी राख्या जाणून घेऊया किरणकडनं.
हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो. मी किरण तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM, your own radio. Rakshabandhan हा सण बहीण आणि भावाच्या प्रेमाच्या नात्याचा प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची आणि सुरक्षिततेची प्रार्थना करते. बहीण भावाच्या नात्याला विश्वास, प्रेम आणि संरक्षणाचा वादा हा या केंद्रस्थानी आहे. यामध्ये भावाने आपल्या बहिणीचे सर्व प्रकारे संरक्षण करण्याचे वचन दिले जाते आणि बहीण भावाला आपल्या प्रेमाची आणि आदराची भावना व्यक्त करते. आज मी अशाच काही मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतल्या काही प्रसिद्ध भाऊ बहिणींच्या जोड्यांविषयी बोलणार आहे, ज्यांना त्यांच्या कौशल्यामुळे, एकमेकांप्रती असलेल्या प्रेमामुळे आणि योगदानामुळे ओळखल्या जातात. त्यातली काही प्रमुख जोड्या आणि त्या सर्वोत्तम का आहेत या जाणून घेऊया. मराठी चित्रपटसृष्टीतल्या सचिन पिळगावकर आणि संध्या पिळगावकर हे सर्वोत्कृष्ट बहीण भाऊ म्हणून ओळखले जाते. सचिन पिळगावकर हे मराठी चित्रपटसृष्टीतले एक दिग्गज नाव आहे, जे अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून ओळखले जातात. सध्या संध्या पिळगावकर हिने देखील अभिनयात आपली छाप पाडली आहे. त्यांच्या नात्यातील जिव्हाळा आणि एकमेकांना दिलेले पाठबळ, विश्वास आहे, ज्यामुळे ते एक आदर्श भाऊ बहिणीची जोडी ठरतात. तसेच मराठी चित्रपटसृष्टीतले दादा कोंडके आणि लता कोंडके हे सर्वोत्कृष्ट भाऊ बहीण म्हणून ओळखले जाते. दादा कोंडके हे मराठी चित्रपटसृष्टीतले एक विनोदी अभिनेते होते, ज्यांनी मराठी चित्रपटांना नवा आयाम दिला आणि बहीण लता कोंडके हिने त्यांच्या करिअरमध्ये मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या नात्यातील घट्टपणा आणि परस्पर समर्थनामुळे ते एक आदरणीय भाऊ बहिणीची जोडी ठरतात. तसेच हिंदी चित्रपटसृष्टीतले ऋतिक रोशन आणि सुनैना रोशन हे सर्वोत्कृष्ट भाऊ बहीण म्हणून ओळखले जाते. ऋतिक रोशन हा एक यशस्वी अभिनेता आहे, ज्याला संपूर्ण भारतात ओळखले जाते. त्याचीच बहीण सुनैना रोशन हिने देखील त्याला त्याच्या प्रत्येक टप्प्यावर साथ दिली आहे. सुनैना हिने आपल्या वैयक्तिक जीवनातील संघर्षावर मात करून ऋतिकला प्रेरणा दिली आहे, ज्यामुळे त्याच्या नात्यातील बंधन अधिक घट्ट झाले. त्यांचे एकमेकांप्रती असलेले प्रेम आणि समर्थन हे त्यांना एक आदर्श भाऊ बहिणीची जोडी बनवते. करीना कपूर आणि रणबीर कपूर यांना सुद्धा सर्वोत्कृष्ट भाऊ बहीण म्हणून ओळखले जाते. करीना कपूर आणि रणबीर कपूर हे दोघेही आजच्या काळातील यशस्वी आणि लोकप्रिय कलाकार आहेत. त्यांच्या अभिनयातील कौशल्य आणि स्टारडममुळे ते कायम चर्चेत असतात. परंतु व्यावसायिक जगातील तणावाच्या परिस्थितीतही दोघेही एकमेकांना सांभाळून घेतात. त्यांच्या नात्यातील घट्टपणा आणि परस्पर समर्थन हे त्यांना एक आदर्श भाऊ बहीण जोडी जोडी बनवते. तसेच तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
वा, खूप छान आहे. आणि मला तुम्हाला किती म्हणजे बरेच रक्षाबंधन आपण एकत्र साजरे केलेले असतात आणि एक तो बंध असतो बहीण भावाचा. पण कधी कधी कसं होतं, आपलं खरं संरक्षण करतात ते आपले पोलीस आणि सैनिक जे सीमेवर असतात आणि आपल्यासाठी आपण त्यांच्यामुळे आपले सगळे सण हे साजरे करू शकतो.
सैनिक.
आणि सैनिकांना तर शक्यच नसतं, कारण ते सीमेवर असतात, आपल्या गावी येणं आणि आपल्या बहिणीला राखी बांधवणं, मग काय बहिणीच त्या राख्या आपल्या पोस्टाने सीमेवर पाठवतात. आणि कधी कधी आदिवासी पाड्यातली लोक किंवा अशा आपल्यासारख्या सुद्धा मुली आणि महाविद्यालयीन मुली किंवा सगळ्या ऑफिसेसमधल्या मुली असं एक छान ग्रीटिंग कार्ड आणि एक मस्त भेटवस्तू आणि त्याच्यासोबत राखी असं सगळ्या आपल्या सैनिकांसाठी सीमेवर पाठवतात.
हो.
कारण आज ते लढतायत म्हणून आज आपण सुखाचा घास सुखाने जेवू शकतोय. म्हणून सैनिकांची रक्षाबंधन हा सण कसा साजरा केला जातो त्याविषयी सांगते वैभवी पाटील.
नमस्कार श्रोते हो, मी वैभवी तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM your own radio. आज रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजेच बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण. पण हा सण फक्त बहीण भावांसाठी मर्यादित नसून आपल्या रक्षणकर्त्या प्रत्येक व्यक्ती किंवा गोष्टींसाठी आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक सण, प्रत्येक दिवस आनंदात कसा जाईल किंवा आपण त्याला जास्त मजेशीर कसा करू ह्या पाठी असतो. परंतु आपल्याच वयाचे आपलेच काही मित्र, आपले देशप्रेमी सैनिक आपले रक्षण करण्यासाठी आपल्या देशाला हानी पोहोचू नये म्हणून दिवस रात्र आपल्या देशाच्या सीमेवर डोळ्यात तेल टाकून पहारा देत बसलेले असतात. त्यांच्या कुटुंबांपासून दूर राहून ते आपलं कर्तव्य बजावत असतात. सेवा परमो धर्म या भक्तीला योग्य न्याय देतात व आपला देशच आपली माय असं मनात निश्चय करतात. आजचा रक्षाबंधनाचा सण हा जवानांनो खास तुमच्यासाठी. एक राखी आम्ही खास तुमच्यासाठी काढून ठेवली आहे बरं. तर श्रोते हो, कोणत्याही परिस्थितीत जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या जवानांबद्दल आपण ऐकतो, पाहतो तेव्हा आपल्या अभिमानाने ऊर भरून येतो, डोळ्यात आनंदाश्रू येतात. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या उद्यासाठी आपला आज देणारा सैनिक हे पुस्तक माहीत असेलच. हे पुस्तक लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांनी शब्दबद्ध केलं आहे. आपले सैनिक देशाच्या सीमेवर प्रतिकूल परिस्थितीचा सामना करतात, आप्तजनाचा दुरावा सहन करतात, शारीरिक व मानसिक परीक्षांना धैर्याने सामोरं जातात आणि म्हणून आज आपण सुखाने आणि सुरक्षित असा मोकळा श्वास घेऊ शकतो. या वाक्याचा नेमका अर्थ आपल्याला या पुस्तकामुळे उमगेल. त्यासाठी हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा. तर श्रोते हो, पुन्हा एकदा तुम्हाला व आपल्या रक्षणकर्ता जवानांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा व मी वैभवी तुमची इथे रजा घेते.
वा.
Thank you.
खूप छान. म्हणजे तू या रक्षाबंधनचं महत्त्व सांगितलेलं आहे, सैनिक आपलं रक्षण करतात त्याचं महत्त्व सांगितलंय, त्याचबरोबर सगळ्यांना एक संदेश दिलेला आहे तुझ्या लेखनातून की प्रत्येकाने एक पुस्तक वाचावं, कारण पुस्तक आपला सख्खा मित्र असतो, सख्खा भाऊ असतो आणि पुस्तकाचा सारखा भाऊ किंवा मित्र आपल्याला मिळूच शकत नाही. असं छान संदेश पुस्तक वाचायचा तू दिलेला आहेस. तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you ma'am.
Rakshabandhan बरोबरच आपण आणखी एक सण साजरा करतो, कोणता बरं तो?
नारळी पौर्णिमा.
<laughs> नारळी पौर्णिमेचा ड्रेस, कॉस्ट्युम, अगदी आपण लहान असतो तेव्हा पण आपल्या शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये ती छोटीशी असं काय म्हणतात ते टोपली घेतो, मग ते कोळी लोकांची वेशभूषा करतो आणि ते छान असं नारळी पौर्णिमा आपण साजरी करतो. तर आता आज नारळी पौर्णिमा आपण मधुरासोबत साजरी करणार आहोत. तर मधुरा, तुला विनंती, तत्पूर्वी आपण एक छानसं गाणं म्हणूया. येस.
सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्यांच्या दुनियेचा.
वा.
नमस्कार, मी मधुरा नवले तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM your own radio. या गाण्यावरून तुम्हाला समजलंच असेल की मी आज तुम्हाला नारळी पौर्णिमेची माहिती सांगणार आहे. नारळी पौर्णिमा ही महाराष्ट्रातील हिंदू मासेमारी समुदायाद्वारे विशेषतः मुंबई आणि कोकण किनारपट्टीच्या आसपास साजरा केला जाणारा एक औपचारिक दिवस आहे. हे हिंदू महिन्याच्या श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केले जाते, जे जुलै किंवा ऑगस्टच्या आसपास येते. या दिवशी महासागर आणि पाण्याची देवता वरुण यांना तांदूळ, फुले आणि नारळ अर्पण करतात. नारळी पौर्णिमेच्या वेळी भक्त वरुणाची पूजा करतात. भक्त वरुणाला नारळ अर्पण करतात आणि त्याचा आशीर्वाद मागतात. भक्त वरुणाची पूजा करतात आणि शांत पाणी मागतात आणि नैसर्गिक जलसंकटे टाळतात. उपनयन ही नारळी पौर्णिमेचा एक लोकप्रिय विधी आहे. गोवा आणि गुजरात यांसारख्या भारतातील किनारी प्रदेशांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मच्छीमार समाज महासागरांचे हिंदू देव वरुण यांची पूजा करतात. श्रावण महिन्याला धार्मिक सण, उत्सव आणि व्रत यांचा महिना म्हणतात. या महिन्यापासून अनेक सणांना सुरुवात होते. नारळी पौर्णिमा सणाला श्रावणी पौर्णिमा असेही म्हटले जाते. नारळी पौर्णिमा हा सण फक्त रक्षाबंधनाच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी समुद्र देवता वरुण यांची मनोभावने पूजा केली जाते. मासेमारी आणि समुद्राशी संबंधित इतर कामात गुंतलेल्या लोकांद्वारे यात कोळी बांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, जे धूमधडाक्यात हा सण साजरा करतात. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील दमन आणि दीव, ठाणे, रत्नागिरी, कोकण इत्यादी महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात ही नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. मूळतः महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिमी क्षेत्रामध्ये कोकण तट येथे कोळी समुदायाचे लोकांमध्ये हा सण साजरा करण्याची पद्धत आहे.
याला नारळी पौर्णिमा हे नाव नारळामुळे मिळाले, कारण या दिवशी नारळाला खूप महत्व असते. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केला जातो आणि नारळ भात यांचं पूजेत फार महत्व असते. नारळ फळ हे हिंदू मान्यतेप्रमाणे सगळ्यात शुभ मानले जाते. याचे एक कारण असे देखील आहे की त्याचा प्रत्येक भाग जसे पाणी, पानं, फळं, केस सगळे कामास येतात. म्हणून पारंपरिकपणे कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणे शुभ मानले जाते. तसेच मासेमारी आणि जल व्यापाराच्या सुरुवात करण्याआधी नारळ अर्पित केले जाते. कोळी बांधव समुद्राला सोन्याचा नारळ म्हणजेच नारळाला सोन्याचे वेष्टन किंवा पत्रा गुंडाळून छान सजवून विधिवत समुद्राला अर्पण केला जातो. नारळ हे सर्जनशक्तीचे प्रतीकही मानले जाते. तसेच या दिवसासाठी नारळाच्या करंजीचा नैवेद्य बोटीला व समुद्राला दाखवतात. खोल समुद्रात जाणाऱ्या आमच्या कुंकवाचे रक्षण कर, आमच्या बोटीवर मुबलक मासोळी मिळू देत असे गाऱ्हाणे कोळी महिला समुद्राला घालतात. नारळी पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे, कारण कोळी बांधवांसाठी समुद्र पवित्र आहे. ते त्यांच्या आयुष्य चालवण्याचं साधन आहे. तसेच नाव म्हणजेच बोट पण त्यांच्या आयुष्याचं अविभाज्य अंग आहे. त्यामुळे ते नावाची देखील पूजा करतात. हा सण कोळी लोकांमध्ये मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात करतो. पाण्यात सकुशल व्यापार करण्यासाठी लोक समुद्रदेव वरुण यांची प्रार्थना करतात, त्यांचे पूजन करतात. पावसाळा हा माशांचा प्रजनन काळ आहे. अशात कोळी लोक काही काळासाठी मासेमारी थांबवतात आणि त्यांचे सेवन पण करत नाहीत. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची भरती सर्वाधिक असताना समुद्रात नारळ सोडले जाते. समुद्राचा कोप होऊ नये तसेच जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात म्हणून कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करतात. समुद्र भरतीच्या वेळेस समुद्र लहरी खूप तीव्र असतात आणि अशात नारळाचा नैवेद्य म्हणजेच त्याचा राग शांत करण्यासाठी अर्पण केला जातो असे मानले जाते. हा सण साजरा करण्याच्या तयारीच्या रूपात कोळी आपली नाव सजवतात, त्यांना रंगरोगन करतात, नावेवर फुलांची माळा त्यांना अजूनच आकर्षित बनवते. या दिवशी नारळाची करंजी देखील बनवली जाते. लोक पारंपरिक पोशाखात पारंपरिक नृत्य देखील करतात, ज्याला कोळी नृत्य असे म्हणतात. हा दिवस ज्याला मुख्यतः रक्षाबंधन म्हणतात आणि महाराष्ट्राचे कोकण तट येथे नारळी पौर्णिमा म्हणतात. भारताचे वेगवेगळ्या भागात राखी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, उपकर्म आणि अवनी अवित्तम म्हणून देखील साजरं केलं जातं. जसे रक्षाबंधन भाऊ बहिणीचे अतूट बंधनाचा सण आहे, त्या प्रकारे नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा व्यवसाय आणि समुद्र यांच्यामधील असलेल्या बंधनांचा सण आहे. एकच उत्सव, इतके वेगळे नाव आणि पद्धत, हेच तर आपल्या देशाची विविधतेत एकता दर्शवते. तर श्रोत्यांनो, नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच. आमच्या सगळ्या टीमकडनं, आचार्य 90 FMच्या टीमकडनं आणि आपल्या आचार्य मराठे महाविद्यालयाच्या या सगळ्या रेडिओच्या इंटर्न्स आहेत कौरवी, भूमी, सुकृती, किरण, वैभवी आणि मधुरा, आणि मी तेजस्विनीकडून तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
तर प्रेक्षक हो, आमचा हा रक्षाबंधन विशेष कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुन्हा एका नवीन विशेष कार्यक्रमात भेटूया. तोवर तुम्ही ऐकत राहा Acharya 90 FM your own radio. मी तेजस्विनी आपला निरोप घेते. धन्यवाद.
Acharya 90 FM, 90 FM.